स्वागता रमेश उपासनी यांचा वाढदिवस वात्सल्य वृद्धाश्रमात साजरा. नेहमी सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला शहराध्यक्ष तथा सहकार सेना जिल्हाध्यक्ष आणि युवा संघर्ष प्रतिष्ठानाच्या संस्थापिका सौ स्वागता रमेश उपासनी यांचा वाढदिवस हिरावाडी रोड, दामोदर नगर येथील वात्सल्य वृद्धाश्रम येथे आजी आजोबांच्या आशीर्वादाने साजरा करण्यात आला. लहानपणीच वडिलांचे छत्र हरपलेल्या स्वागता रमेश उपासनी या नेहमी निराधार बालके, वृद्ध, महिला यांना मदत करतात. या आधी देखील त्र्यंबक रोडवरील आधारतीर्थ या बाल आश्रमातील 9 मुलींना त्यांनी दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाला मदत करत आहेत. गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी देखील नुकताच झालेल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त वात्सल्य वृद्धाश्रम या ठिकाणी आजी आजोबा यांच्या स्नेहभोजनासह आशीर्वादाने हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमातील आजींच्या हस्ते स्वागताताईंचे औक्षण करण्यात आले आणि त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी योगेश समशेर, यश हिरे, अमोल वाघ, ज्योती वाघ यांच्यासह प्रभाकर देशमुख, संतोष चांडक, वात्सल्य आश्रमचे संचालक सतीश सोनार, व्यवस्थापक दयानंद आटखिळे, आश्रमातील ज्येष्ठ सदस्य चंद्रकांत पाटील, श्रीमती विजया शहाणे, स्वागताताई उपासनी यांचे चिरंजीव आर्यन यांच्यासह वात्सल्य वृद्धाश्रमातील आजी आजोबा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होईना तुमची सगळ्यांची भेट झाली आणि हे माझं सौभाग्य आहे का मला तुमच्याबरोबर आज माझा अभिष्टचिंतन सोहळा करण्याची मला ती एक म्हणू शकतो आपण की मला ती एक संधी मिळाली आणि नक्कीच मी या संधीचं पुढे काहीतरी सोनं करण्याची इच्छा ठेवेन. मी दरवर्षी काहीतरी एक माझी इच्छा असते की प्रत्येक व्यक्तीमध्ये जाऊन त्यांच्याशी एक संबंध जोडावे, कारण मी पण मुळात अनाथ आहे. मलाही ज्यांनी दत्तक घेतलेलं आहे त्यांनी मला छोट्याचं मोठं केलं, त्यांनी सांगून केलं, सगळ्या गोष्टी मला क्लिअर होत्या. आणि मी कायम एकच गोष्ट ठेवते की जन्माला येणारा व्यक्ती हा एकटाच असतो आणि जाणाराही एकटाच असतो. त्याच्यामुळे कोणत्या गोष्टीचा अपेक्षा ठेवून नातेसंबंध जोडणं ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं की स्वतःच्या हिमतीवरती उभं राहणं हे कधीही बरं, न अपेक्षा ठेवता. आज माझा मुलगा पण माझ्याकडे आलेला आहे, पण मी तुम्हाला आजच सांगते की मुलाकडनं सुद्धा तो 18 वर्षाचा झाला तर त्याच्या पायावर उभा राहिला की आपण त्याची अपेक्षा सोडून देणार. मनात ठेवायचं नाही, ते दुःख मनात साठवून आपल्याला त्रास होऊन घ्यायचा, त्याच्यापेक्षा बिनधास्त जगा. आणि तुमच्याकडे बघून आज मला 100% मला ही गोष्ट समजलेली आहे की ठीक आहे, जो निर्णय मी घेतलेला आहे तो अगदी योग्यच आहे. आणि परत एकदा मी तुम्हाला सगळे ज्येष्ठ जेवढे पण आहात तुम्ही, ज्येष्ठ नागरिक जेवढे आहात, परत एकदा मी हेच सांगेन की माझं सौभाग्य आहे की मी तुमच्याबरोबर आज माझा वाढदिवस साजरा करते आणि तुमच्या सगळ्यांचे शुभ आशीर्वाद माझ्याबरोबर असेच कायम राहू द्या. ही आपली पहिली भेट आहे, पण निश्चितच दरवर्षी भेटू आपण आणि मी अधूनमधूनही तुम्हाला भेटायला येईल, याची पण मी तुम्हाला एक प्रॉमिस देते आणि दोन शब्द थांबवते. धन्यवाद. जय हिंद, धन्यवाद.
स्वागताताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी या वात्सल्य वृद्धाश्रमामध्ये मला बोलवून आणि त्यांच्यासोबत कशा पद्धतीने ते कार्य करतात हे दाखवून अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. मी या रस्त्याने जातोय, बोर्ड वाचतोय, पण कधी येण्याचं काम केलेलं नाही. पण त्यांच्यामुळं आज येऊन इथं मन भरभरून आलंय आणि सर्वांना बघून आणि ते करत असलेल्या कार्याकरता खूप खूप धन्यवाद. त्यांचं वाढदिवसाकरता खूप खूप धन्यवाद, तसेच आशीर्वाद.
स्वागताताईंना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. तुम्हाला भरपूर आयुष्य, आरोग्य, सुख, संपत्ती जी तुमच्याकडे ऑलरेडी आहे ते खूप खूप मिळू दे, दुप्पट चौपट होऊ दे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात पण जी काही सुख आनंद आहे तो तुम्हाला नेहमी मिळत राहावा. तुमचं आरोग्य हे चांगलं राहू देत, कारण आरोग्य चांगलं असलं तर माणसाला खूप काही करता येतं. आज विद्यमान पदावर तुम्ही आहात त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. एक स्त्री जेव्हा एखाद्या मोठ्या पोस्टवर विराजमान असते तेव्हा खरंच अभिमानाने ऊर भरून येतो. इथे तुम्ही दोन दोन ठिकाणच्या अध्यक्ष आहात, खूप छान वाटलं आणि असं वाटलं मुलगी असावी तर अशी, बहीण असावी तर अशी, जी समाजाला आणि कुटुंबाला भूषणावह असते. सगळ्यांना अशा मुली बहिणी मिळू देत.
वात्सल्य परिवारात स्वागता मॅडमांचे आम्ही स्वागत केलेलंच आहे. त्यांनी आमच्या वात्सल्यमध्ये जो वाढदिवस साजरा केला तो अतिशय सुंदर आणि सुखद, आम्हाला एकदम मनाला आनंद देऊन गेलेला आहे. विशेष म्हणजे आम्ही मॅडमांना यापुढील त्यांचे जे जीवन आहे ते निरोगी आणि आनंदी सुखाने जावो हीच आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना भावी जीवनाच्या हार्दिक शुभेच्छा. असेच त्यांना विविध पद मिळत राहो व त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांची साथ अशीच पुढे सुद्धा मिळो हीच आम्ही अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद.